ऊसाने भरलेल्या ट्राल्या हे Tractor ओढीन का? तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र प्रद्युम्न पोकळे आणि daily vloggingचा हा आहे आपला 13वा मिनी. तर मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय आपण डायरेक्ट किराणा दुकानावरून. तर मी आज सकाळी रांजणीला आलो होतो आणि मला घरून काही किराणा सामान सांगितलं होतं. मग ते नेण्यासाठी मी आलो होतो रांजणीमध्ये चुटपुट्याच्या किराणा दुकानावर. किराणा दुकानावरून काही सामान घेतलं आणि हॉटेलवरून एक खपरीचं पोतं घेतलं आणि त्यानंतर कुठेच काही टाइमपास न करता सरळ आपल्या घराचा रस्ता धरला, कारण सध्या मायवाले धावपळीचे दिवस चालू आहे. घरी आलो, डायरेक्ट शेतामध्ये चक्कर मारली, कारण 2 दिवस झाले आपल्या इथे ऊस तोड आलेली. एक Tractor भरून गेलंय आणि दुसरं शेतात येऊन उभा आहे. दुसरं Tractor पण त्याने लगेच भरायला चालू केलं. मी थोडा वेळ तिथं थांबलो, म्हटलं जाऊ दे, इथं काय आपलं काम नाही, हे भरूस तर काय तर दुसरं काम बघू आपण. आणि ऊस तोडीवाले सगळे जास्त काय लांबचे नाही, सगळेजण कावठ्याचे आणि राजनीवाडीचे. हे ऊस तोडीचं काम एवढं अवघड आहे, काम करायची इच्छा जरी नसली तरी करावंच लागतंय, कारण पैसे उचललेले असते. यांचे लहान लहान लेकरं सगळं ऊसाच्या पाचाटामध्ये असते. 20-25 टन भरणारं Tractor रानाच्या बाहेर काढणं, कारखान्यापर्यंत व्यवस्थित नेणं हे ड्रायव्हरचं काम असतंय आणि हे काम किती रिस्की आहे हे आपल्या सगळ्यालाच माहिती आहे. बरं, ते सगळं राहू द्या बाजूला, ते चालतच राहील. मी तिथून डायरेक्ट आलो आपल्या इनामा गावाला पाणी देण्यासाठी. आता हे गावाचं आपल्या पहिलंच पाणी आणि आपल्या रानाचं काही व्यवस्थित उतार नाही. खालीवर रान असल्यामुळं पाणी द्यायला एवढी बेजारी व्हायली मी, ते तर काही विचारच काम नाही. बरे, आमचं गावाकडचं जीवन, शेतातले कामधंदे वगैरे तुम्हाला पाहायला आवडत असेल तर आपल्या पेजला फॉलो करून घ्या, कारण तुमच्या एका फॉलो केल्यानं मला लय मोठी प्रेरणा भेटते. चला तर मग भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम राम.